भूतकाळाचा अनुभव लक्षात घेता बौद्ध समाजाने पोटजातीच्या विळख्यातून बाहेर यावे आणि संविधान वाचवण्यासाठी आपला प्रतिनिधी म्हणून बळवंत वानखडे यांना प्रचंड बहुमताने निवडून द्यावे असे आवाहन गुणवंत देवपारे यांनी केलंय. बौद्ध समाजातील मतांचे विभाजन होणार नाही याची काळजी घ्यावी, तसेच दक्ष राहून मतदान करण्याची गरज असल्याचे त्यांनी सांगितले.
आता हे अनुभव आज मी का कथन करावं लागलं? आता बऱ्याचशा व्हॉट्सअप, शाळा वगैरे सर्व चालू आहे, मला त्याचा काही फरक पडत नाही, मजबूत झालो आहे जरा मी, त्यामुळे काही तो प्रॉब्लेम नाही. कारण समाजामध्ये दलाली करणारा वर्ग किती आहे, काय आहे, मी गेल्या 10 वर्षामध्ये फार चांगल्या तऱ्हेने पाहिलेला आहे. कारण मी लाभार्थी नाही आणि मी लाभार्थी होऊ शकत नाही, त्यामुळे मला त्या गोष्टीची भीती नाही. पहिली गोष्ट, मी एक व्यावसायिक आहे, माझ्या जीवनाचा परिचय आपल्या सर्वांना आहेच. आणि मी राजकारणामध्ये एक ऍक्सिडेंटली आलो. आलो कसा, इथं बरेचसे बीएसपी मध्ये काम करणारे लोक आहेत. मी 2007 पासून एक आंबेडकरी चळवळ म्हणजे त्यावेळेस बीएसपी होती, आरपीआय मला त्यावेळेस वाटली नाही, आणि खत पाणी घालण्याचं काम अनेक दिवस केलं. 2011ला इथे महानगरपालिकेची निवडणूक होती आणि महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये आपले प्रतिनिधी निवडून यावेत म्हणून मोठ्या प्रमाणामध्ये मी फंड खर्च केला आणि आपले जे काही लोक, जे काही मला करता आलं तो मी करण्याचा प्रयत्न केला. आणि पाहता पाहता समीकरण असं बनलं. आता मगा साहेब बोलले ते तायडे साहेब की हेलिकॉप्टरने आपण फुलं टाकली, आपण सर्व समाजामध्ये काम केलं. हो साहेब, आजही करणार, उद्याही करणार आणि करायचं होतंच, त्याला काही थांबवायचं नव्हतं. परंतु 2014ला मी सुद्धा बीएसपीची तिकीट घेणार नव्हतो, कारण मी प्रामाणिकपणे मला बोलायचं आहे. मग काय झालं तर amravati जिल्हा एससी रिझर्व्ह, आणि एससी रिझर्व्ह असताना त्या स्पर्धेमध्ये मी एससीचा प्रतिनिधी म्हणून संसदेमध्ये मी जाऊ शकतो, मी तो पैसा खर्च करू शकतो, माझ्यामध्ये ते पोटेन्शियल आहे असं मला स्वतःला वाटलं. आणि माझे जे काही सहकारी असतील, माझे हितचिंतक असतील, त्यांच्या म्हणण्यानुसार आपण जाण्याचा प्रयत्न केला. परंतु काय झालं, काही नेत्यांनी कमिटमेंट केलं की आम्ही तुम्हाला तिकीट देणार, वेळेवर माझी तिकीट कटली आणि शेवटी मी राजेंद्र गवई साहेबांना मेसेज दिला की गवई साहेब, या ठिकाणची तिकीट बनावट एससीला गेलेली आहे, आपण दोघंही मिळून या समाजाचं प्रतिनिधित्व करू शकतो, तुम्ही माझे नेते व्हा आणि मला तुमची तिकीट द्या. मी लढलो तर किमान 2-2.5 लाख जर वोट आपलं एका ठिकाणी आलं तर समाजाचं प्रतिनिधित्व आपल्यामधून आपल्याला उद्या निर्माण करता येईल. पण ती संधी आमच्या नेत्याला घेता आली नाही, गवई साहेबांना ती घेता आली नाही. पाहता पाहता बीएसपीची मी तिकीट घेतली आणि बीएसपीची तिकीट घेतल्यानंतर मोठ्या ताकदीनं आम्ही प्रचार यंत्रणा राबवली, प्रामाणिकपणाने लढण्याचं काम केलं. त्यावेळी सुद्धा अनेक दलाल माझ्यापर्यंत आले आणि मला विकत घेण्याची भाषा झाली, पण कुठलाही माईचा लाल मला विकत घेऊ शकला नाही, कारण मला बाबासाहेब महत्वाचे होते.
मी तडजोड केली नाही, भविष्यात करणारही नाही. माझ्यामध्ये ताकद आहे पैसा कमावण्याची. आज तुमचं आहे तर आज तर उद्या भेटेल, पण मला माहित आहे मी पैसा कसा कमावला पाहिजे, ती ताकद माझ्यामध्ये आहे. म्हणून ही दलाली करून माझे पोरं कधीच खाणार नाही, ती मी शपथ घेतलेली आहे. पाहता पाहता 2014चा निवडणुकीचा अनुभव फार मोठा वाईट आला. एवढा वाईट आला कारण मी एकतर मुरला राजकारणी नाही, भावनिकतेनं आपण राजकारण करायला चाललो. समाजाचं प्रतिनिधित्व आपण केलं पाहिजे किंवा आपल्या सोबत कोणी आलं पाहिजे हा प्रामाणिक माझा प्रयत्न होता. आणि त्या राजकारणामधून साधारणतः मला 2 वर्ष बाहेर निघता आलेलं नाही. मला असं वाटत होतं की मी एवढ्या ताकदीने लढल्यानंतर किमान माझ्या समाजामधले 5-50 लोक येऊन येतील आणि माझं मन सात्वन करतील आणि मला आणखी जोमानं कामी लावतील, ही माझी अपेक्षा होती. पण 2014च्या निवडणुकीमध्ये जेव्हा आम्ही डीपमध्ये गेलो, आम्ही अजूनही बौद्ध झालेले नाही. जाता पाहण्यात आल्या, पोट जाता पाहण्यात आल्या, गोत्र पाहण्यात आलं, अनेक कल आमच्या समाजामध्ये आहे. त्याआधी राजकारणाच्या आधी अनेक स्टेजवरून मी सांगण्याचा प्रयत्न केला की बाबा तुमच्या मुली आमच्याकडं, आमच्या मुली तुमच्याकडं, आपण मुलाने झोके देतो पण वोट देताना आम्ही पोट जात पाहतो. आम्ही एवढे नीच या समाजामध्ये झालेले आहोत. वाईट वाटेल, वाटू द्या. हे पाहता पाहता मला असं वाटलं की मी एवढं मोठं राजकारण केल्यानंतर मी आता शांत राहू नये. काही लोक मला आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांच्या इकडे घेऊन गेले आणि बाळासाहेबांना माझा पहिला प्रश्न हाच होता की साहेब, मला खासदारही व्हायचं नाही, मला आमदारही व्हायचं नाही, पण बाबासाहेबांचे तुम्ही रक्ताचे वारस आहात म्हणून तुमचा एक सेवक म्हणून मला फक्त काम करायचं, एवढेच माझे स्वप्न होते. झालं. मी जेव्हा गेलो तेव्हा भारी बहुजन महासंघ होता. पाहता पाहता वंचित निर्माण झालं. अनेक ठिकाणी सभेमध्ये आम्ही होतो आणि योगानं 2019ची सभा आम्हाला amravati मध्ये घेण्याची गरज पडली, आम्ही घेतली. पहिल्या दिवशी बाळासाहेब आंबेडकरांनी माझ्याकडे मेसेज पाठवला की तुम्हाला उभं राहायचं आहे. म्हटलं साहेब नाही, मला उभं राहायचं नाही, कारण माझी तयारी मी केलेली नाही. आज निवडणूक साधी नाही, आपल्याला म्हणणं फार सोपं आहे हो, लोकसभा विधानसभा, एक साधा नगरसेवकाची निवडणूक लढतो ना तर कुठून पाणी माणसाला येते त्या लढणाऱ्याला समजते, आणि ज्याला दलाली करायची त्याला काही कळणार नाही. माझी तयारी नसल्या कारणाने मी साहेबांना सांगितलं की साहेब, मला यावेळी लोकसभेची मी तयारी केलेली नाही, त्यामुळे मी लढणार नाही. मीटिंग झाली, आम्ही सर्व तुमच्या सोबत आहोत, तुम्ही लढावं, तुम्ही उमेदवार म्हणून समोर राहा. आता बाबासाहेबांच्या रक्ताचा मला आदेश आहे, मी आदेश पाळणारा माणूस म्हणून मी माझी उमेदवारी दाखल केली. मला असं वाटलं की माझा समाज बीएसपीवर स्वीकारू शकला नाही, किमान बाबासाहेबाचं रक्त म्हणून आता तरी गुणवंत देवपारेला स्वीकारेल, किमान दुसरीकडे बनावट एससी आहे तर मला 2 ते 2.5 लाख जर मला मत दिलं तर माझ्या समाजातले 2 प्रतिनिधी मला मंत्रालयात पाठवता येतील, ही ताकद माझी किमान निर्माण होईल. पण माझ्या समाजाला बाबासाहेबांच्या रक्ताचं काही जमलं नाही आणि शेवटी निवडणूक म्हटली की पैशाशिवाय होत नाही. मी 14ला काय केलं तोच प्रयोग मला 19ला करणं शक्य नव्हतं, कारण मी 14चं राजकारण फार चांगल्या तऱ्हेनं आतमध्ये जाऊन मी पाहिलं होतं की माझे सुद्धा लोक दिवसानं माझ्यासोबत आहे, पण रात्रीचा पॅक कुठं मारते आणि कोणाकडे बसते याचा मी पूर्ण अभ्यास केला होता. दिवसानं माझ्यासोबत आहे, पण रात्रीच्या कोणाकडे आहे, कोणाकडून काय पाकिट येतात, काय होते याचा मी सर्व अभ्यास केला होता आणि ती भीती मला होतीच. आणि जरी भीती असताना साहेबाचा आदेश म्हणून मला 2 महिन्यामध्ये तयारी करावी लागली आणि मी निवडणुकीला सामोरे गेलो. आता 2014ची यंत्रणा ती 19ला राहणार नाही. भाऊ, माझे काही रोडचे मला कॉन्ट्रॅक्ट भेटले, माझ्याकडे 10% घरी येते आणि 2 नंबरचा पैशावर मला काही खर्च करायचा नाही. मला स्वतः कमावं लागतं, स्वतः निर्माण करावं लागते आणि ते चळवळीसाठी मला खर्च करावं लागते. त्यामुळे मी किती खर्च करायला पाहिजे, काय करायला पाहिजे, एक प्लॅनिंग होतं. पण त्या प्लॅनिंग मधूनही या समाजाने स्वीकारायला पाहिजे, कारण माझ्या समाजाकडे कुठलंही ऑप्शन नव्हतं. एक मुंबईचं पार्सल होतं शिवसेनेचं, दुसरं आमच्याकडे बनावट एससी होता. पण या समाजाचं 3 लाखाच्या आसपास मताधिक्य असताना सुद्धा गुणवंत देवपारे पासवर्ड देते आणि इतर लोकांना 50, 30, 40 हजार वोट जाते. पुन्हा आमचं किराणा आणि साड्यावर वोट डिवाइड होते. ही समाजाची फार मोठी शोकांतिका आहे. ही संधी आम्हाला आता घेता येत नाही. आता भाष्य करण्याचं भरपूर आहे त्यावर, मग तो धोका पाहिला, आम्ही म्हटलं नाही ही चुकीचं आहे. म्हणजे पहिली आपण चूक केली, आताही आपण चूक करतो आहे. राजकारणाचा कलंक आपण लावून घेतला, राजकारण केल्याशिवाय आपल्याला होणार नाही. आपण दोघा नवरा बायकोचा संसार करतो, तिथे राजकारण करावं लागते. समाजामध्ये आपण ज्या जगतो त्या ठिकाणी तुम्हाला राजकारण करावं लागते आणि ज्या सामाजिक आणि धार्मिकतेमध्ये तुम्ही राहता त्या ठिकाणी आम्हाला राजकारण करावं लागते. राजकारणाशिवाय आम्ही आमचा श्वासही घेऊ शकत नाही. आणि राजकारणच जर आम्हाला गरजेचं नसतं तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सुद्धा राजकारण केलं नसतं. पाहता पाहता करोनाचा पिरियड आला. आता बऱ्याच लोकांचा आहे, व्हॉट्सअपवर वगैरे दिसलं मला, देवपारे साहेब हरवले होते, आता ओळखता का? आनंद आहे, त्यांचे अभिनंदन आहे. पण मला माझ्या समाजाचं हित महत्वाचं आहे. मला 1 महिन्या आधी सुद्धा ही मीटिंग घेता आली असती, मला 2 महिन्या आधी सुद्धा ही मीटिंग घेता आली असती. 2 महिन्या आधी जर मी मीटिंग घेतली असती तर आज जे तुम्हाला 37 लोक दिसतात हे 75 झाले असते. मी 2 महिन्या आधी मीटिंग घेतली असती, अनेक पक्षाचे लोक आहेत त्यापेक्षा स्ट्रॉंग राहिले असते, तुम्हाला सांभाळता आलं नसतं.
मी विचार केला की लोक एका रात्रीतून बदलतात, आमच्याकडे अजूनही 10 दिवस आहे. वोट टाकायला आमच्याकडे 10 दिवस आहे. अनेक मुस्लिम बांधवांचे मला फोन आले की देवपारे साहब आपकी भूमिका क्या है? बोला मेरी भूमिका मेरे समाज के साथ में रहेंगी, कोई अगर बंटवारा करता तो उसका बंटवारा मैं नहीं होने दूंगा, मैं बिल्कुल साथ में रहूंगा समाज के. मग आता 2024 ची निवडणूक आली, सर्व वारे वाहायला लागले. आताचे जे तुमचे उमेदवार जे कोणी असतील, जे तुमच्या कोणी मनात असतील, एका उमेदवाराला मी 1.5 वर्ष आधी, तुम्ही आज बोलता हो, तुम्ही 10 दिवसात बोलता, तुम्ही 15 दिवसात बोलता, मी 1.5 वर्ष आधी एका उमेदवाराला म्हटलं भाऊ तुम आगे तर मैं पीछे हूं. 1.5 वर्ष आधी. तुम्ही आज बोलता 1 महिन्यामध्ये, तुम्ही 6 महिन्यामध्ये बोलता, मी 1.5 वर्ष आधी बोललो भाऊ तुम आगे तर मैं पीछे हूं. आणि राजकारणाचे समीकरण रंगले. पाहता पाहता आज amravati जिल्ह्यामध्ये रक्ताचं राजकारण चालू झालं. मग या रक्ताच्या राजकारणाचं आता आम्ही काय करायचं पाहिजे? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला संविधान दिलं आणि त्या संविधानाच्या माध्यमातून आम्हाला लोकशाही टिकवायची आहे. मग लोकशाही टिकवण्यासाठी आम्ही काय करायला पाहिजे? आम्ही कुठल्या भूमिका घ्यायला पाहिजे? मग आमच्यासमोर पर्याय आहे. पहिला पर्याय तर मला असं वाटत नाही का हा समाज स्वीकारेल, बीजेपी कमळ तुम्ही तर स्वीकारणार नाही. मग दुसरा पर्याय होता आमच्याकडे पंजा बळवंतराव वानखडे, बरेच लोकांनी स्वीकारलेला आहे, बोललेत आम्ही असं ठरलेलं आहे. मग आता तिसरा पंजा, तिसरा आमच्याकडे कोण होतं तर बीएसपीचा कॅन्डिडेट, आणि मग चौथं कोण तर वंचित बहुजन आघाडी. मग आता या 4 पर्यायापैकी आम्ही काय करायला पाहिजे? एकीकडे आम्ही पाहतो तर आमच्या संविधानाचे लचके तोडल्या जात आहे, एकीकडे आम्हाला बाबासाहेब पाहिजे आहे समाजाला, आणि दुसरीकडे आम्हाला बाबासाहेबाचं रक्त पाहिजे. आम्ही आंबेडकरी घराण्याचा बिलकुल सन्मान करू, सत्कार करू. आदरणीय बाळासाहेबांचा आम्ही सत्कार करतो, आनंदजीचा आम्ही सत्कार करतो, भीमरावजी आंबेडकरांचा आम्ही सत्कार करतो आणि आजीवन मरेपर्यंत आम्ही करत राहू. मग आता आम्ही काय करायला पाहिजे? आणि amravati जिल्ह्यामध्ये एकच बनावट एससी नाही तर 2-2 एससी बनले, याचा जन्म या आम्हीच दिलेला आहे. कधी आम्ही बोलत नाही, आमची बोलण्याची हिंमत होत नाही. एक एससी नाही, 2-2 एससी amravati जिल्ह्यामध्ये निर्माण झाले, यालाही दोषी आमचाच आहे, आम्हीच त्याला दोषी आहोत.